रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण काही प्रश्न उत्तर घेतो आहोत, मुलांच्या मनातली शंका निरसन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्या संस्थेचा विद्यार्थी वैभव खाडे हा एक प्रश्न विचारतो आहे, पाहूया त्याच्या मनात काय प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव वैभव विश्वंभर खाडे. महाराज, मला एक प्रश्न आहे, माळीमध्ये एकशे आठ मणीच का घालतात?
तर प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये असतो, काहींना उत्तर माहीत असेल, काहींना नसेल. तर माळेमध्ये एकशे आठच मणी का असतात याचे अनेक उत्तर आहेत, फक्त ते आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर आपण वारकरी असल्यामुळे पहिलं उत्तर मी असं देतो की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर यांच्या ग्रंथ हरिपाठ, या हरिपाठामध्ये हरी हरी हा जो शब्द आहे हा एकशे आठ वेळा आलेला आहे, म्हणून माळीत मणी एकशे आठ आपण गृहीत धरूया. दुसरं वैज्ञानिक कारण द्यायचं झालं तर सूर्य जो आहे हा सहा महिने उत्तरायणमध्ये असतो आणि सहा महिने दक्षिणायनमध्ये असतो. तो असा जेव्हा प्रवास करतो तर या काळामध्ये त्याचे दहा हजार आठशे वेळा तो त्याच्या वेगवेगळ्या कला बदलत असतो. तर या दहा हजार आठशे मधले वरचे दोन शून्य कट केले की काय राहतं, एकशे आठच राहतं. म्हणून माळीत मणी एकशे आठ असा आपण करतो. दुसरं उत्तर बघायचं झालं तर अभ्यासानुसार मध्ये भारतामध्ये पवित्र तीर्थक्षेत्र किती आहेत तर ते सुद्धा एकशे आठच आहेत. प्राचीन वैदिक ग्रंथ किती आहेत तर ते सुद्धा एकशे आठच आहेत. माणसाच्या शरीरामध्ये पवित्र शक्तिबिंदू किती आहेत तर ते सुद्धा एकशे आठच आहेत. प्रत्येक मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला जातो, कारण प्रत्येक मंत्राचा जो प्रवास आहे हा भौतिक शरीरापासून आध्यात्मिक शरीराकडे जात असतो, म्हणून माळी मणी एकशे आठ. आता दुसरा जर विचार केला आपण तर आपले नक्षत्र आहेत, हे सत्तावीस नक्षत्र आहेत. किती येतात? सत्तावीस. आणि त्याचे चार चार चरण आहेत. तर सत्तावीस ला चार ने गुणिलं, सत्तावीस गुणिले चार, तर उत्तर काय येतं? एकशे आठ येतं. आणि या विश्वामध्ये बारा, या विश्वाची बारा विभागामध्ये विभागणी केलेली आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये बारा राशी आहेत. किती राशी आहेत? बारा. आणि नऊ ज्या आहेत त्या नऊ राशीचे स्वामी आहेत. आणि बारा गुणिले नऊ असं जर केलं तर याचं उत्तर काय येतं? एकशे आठच येतं. म्हणून माळीत मणी एकशे आठ. पुढचं उत्तर आपण बघू. माणसाने दिवसात तर ह्या सूर्याच्या जेवढा कला आहे तेवढे दहा हजार आठशे वेळा देवाचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. पण धावत्या काळामध्ये तेवढं नामस्मरण होत नाही, म्हणून वरचे दोन शून्य हटवले तर खाली किती राहिले? एकशे आठ. म्हणून किमान एक माळ तरी दिवसातून जप व्हावा, म्हणून माळी मणी एकशे आठ. अशा पद्धतीनं जप माळेमध्ये एकशे आठ मणी आहेत. त्याच्यामध्ये जो एक मुकुटमणी असतो त्याला सुमेरू पर्वत असं म्हटलं जातं, तर त्याची गणती केल्या जात नाही एकशे आठ मण्यामध्ये. त्याचं त्या ठिकाणी आल्या त्याचं दर्शन घेऊन पुन्हा आपण जप करायला सुरुवात करत असतो. अशा पद्धतीनं माळेमध्ये जे मणी आहेत तर एकशे आठ आहे. पुन्हा एक उत्तर सांगूया. ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदीत जी समाधी घेतलेली आहे तर याच्या आधी याच ठिकाणी एकशे आठ वेळा ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतलेली आहे, म्हणून माळीत मणी एकशे आठच. याच्या पुढचं उत्तर जर द्यायचं झालं तर माणसाच्या शरीरामध्ये छत्तीस प्रकारचे तत्व आहेत आणि तीन गुणाचं वास्तव्य आहे. छत्तीस गुणिले तीन जर आपण केलं तर याचं उत्तर देखील एकशे आठच आहे. मग आता किती सांगावं, सांगता सांगता एकशे आठ आपल्याला व्हायची पहाट, म्हणून माळीत मणी आहेत एकशे आठ. इतर शंका कुशंका न करता आपण देवाची भक्ती करावी आणि आपल्या जीवनात घ्यावा, अशी आपल्याला सर्वांना सद्बुद्धी ज्ञानोबारायांनी, जगद्गुरु तुकाराम, पांडुरंग परमात्मा भगवान दत्तात्रय यांनी द्यावी अशी मी त्यांच्याकडे प्रार्थना करतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना शेअर करा. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर त्याचं उत्तर कमेंटमध्ये, प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. निरसन करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. रामकृष्ण.